सकाळीच आमच्या मॅडम पैशाचा बंडल घेऊन बसल्या होत्या आणि मामाला विचारत होती की मामा तुला किती देऊ. आणि बसल्या बसल्या ना मी आणि चिमणीच्या पप्पांनी सुद्धा ना एक असा मस्त असा व्हिडिओ शूट करून घेतला. आणि नंतर सगळी ना डायरेक्ट झोपी गेलो, कारण का तो खूप जास्त पाऊस होता. आणि भूक लागल्यानंतर उठलो तर डायरेक्ट 4 वाजल्या होत्या. मग खाण्यासाठी लगेच सुशीला बनवून घेतला आणि एक साईडला गुलगुले, कारण गोड खायची खूप जास्त इच्छा झाली होती आणि घरामध्ये गोड काय शिल्लक नव्हतं. माझ्यासारखं गोड खाण्याची बिमारी कुणा कुणाला आहे बरं. इथे तर गरम गरम गुलगुलेच खायला घेतले होते चिमणीच्या पप्पांनी, चटका बसल्यावर गपचूप ठेवून दिले आणि गरम गरम सुशीला खाऊ घालत होते मला. त्यांची माझ्याशी काय दुश्मनी आहे बरं, सारखं पिळत राहतात मला. आता एवढ्या प्रेमाने चारलं होतं म्हटलं ना थोडंसं खाऊन घेतलं मान राखायला. आणि हो, आजचे सगळे व्हिडिओ शूट ना हे चिमणीच्या पप्पांनी केले, त्यामुळे असं काही आहे. आता इथे गुलगुले तर बनवून झाले होते, सोबत ना शिळ्या चपात्या राहिलेल्या सुद्धा मी तळून घेतल्या होत्या. एकदम खारीसारख्या लागतात आणि चहा सोबत तर एक नंबर. आणि आमच्या मॅडमची तर ना मस्ती संपत नाही, तिच्या मागच माझा दिवस जातो. आणि इथे मॅडमना डायपर आणण्यासाठी बाहेर जायचं होतं म्हणूनच रेडी केलं होतं. आणि तिला बोलले अजिबात चांगली दिसत नाही, तर लगेच तिला राग पण आला, माहित आहे का. तिला काय समजतं काय माहिती. आता बाहेर गेलो की काय खाल्ल्याशिवाय तर काय घरी येत नाही, मग गेलो होतो खाण्यासाठीच. आणि आमच्या मॅडमनी ना तिची ऑर्डर तिची तिनेच दिली, मी तर फक्त पाणीपुरीच मागवली होती. आणि सुक्या पुरीची जिम्मेदारी ना चिमणीने घेतली होती. तिला ना सुकी पुरी ना खूप जास्त आवडते, मग तीच तिने ऑर्डर केली होती. मी मात्र माझी पाणीपुरी खाऊन घेतली. तसं सध्या ना काय ना काय कारणावरनं बाहेर जायचं चालूच आहे माझं. आणि असं बाहेर कुठं गेलं तर मग बाहेरचं खाणं येतच. तसं मला ना बाहेरच्या खाण्याचा कधी त्रास नाही झाला. आणि चिमणी 1 महिन्याची होती ना तेव्हापासूनच मी सगळं खात आहे, कारण मला सांगणारच कोण नव्हतं हे नको खाऊ ते नको खाऊ. पण चिमणीलाही काही त्रास नाही झाला आणि मला पण. आणि डायपर घेऊन मग घरी निघून आलो. येता येता चॉकलेट्स आणले, कारण तेच ते गोड खायची बिमारी. या बिमारीमुळे अर्ध्या रात्री उठून सुद्धा चॉकलेट खात बसायला लागतं. आणि करण गेला होता अयोध्याला, तिथूनच घेऊन आला हा चिमणीसाठी गदा. आणि जेव्हापासून हा चिमणीला गदा भेटलाय ना, फक्त मारायचंच काम चालू आहे तिचं आम्हाला.